आता काय करावं?
मयत संतोष देशमुख यांच्या न्यायासाठी जे आहे ग्रामस्थांनी सामूहिकरित्या अन्नत्याग आंदोलन केलं होतं. त्याचा दुसरा दिवस त्या आंदोलनाला भेट देण्यासाठी आणि आंदोलनाचं जे आहे ते मागण्या मान्य करून घेण्यासाठी जे आहे ते बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे आले आहेत. कसं बघता सगळ्या प्रकरणाला की परत परत आंदोलन करावं लागतं आणि मागण्यासाठी हे सगळे काही
हे आमचं दुर्दैव आहे की आमच्या या देशमुख कुटुंबाला, गावाला, सर्वांना हे आंदोलन करावं लागतं. ही जी सहन करण्याची सहनशीलता त्यांची संपत चाललेली आहे, त्यांच्यावर खूप ही वाईट वेळ आहे. सर्व आमच्या बीड जिल्ह्याला ही कलंक लागतो आहे आणि परत कुणीतरी याच्यावर राजकारण बोललं जातं की बीड जिल्ह्याला बदनाम करू नका. तर माझी अशी विनंती की हे ज्या घटना आहेत, ज्या मागण्या आहेत, नॉर्मल मागण्या आहेत, जे घटनाक्रम CIDकडे गेले म्हणताय तुम्ही, CIDच्या अगोदर पोलीसकडे होतं ना, त्याची चौकशी पोलिसनी आणि SPनी करावी. SPंना मी बोललेलो, SP आता येस बोललेले आहेत. आता SPंना जरी काही टाईम दिलेला असेल, समजा काही SP आता आम्ही त्यांना 28 तारखेपर्यंत डिटेल त्यांना एक अर्ज पाहिजे, म्हणजे तक्रार पाहिजे, ते 28 उद्या डिटेल तयार करून 28 तारखेला सकाळी त्यांच्याकडे कुटुंब जाऊन देणार आहे. आणि त्या तक्रारीच्या नंतर त्यांनी 8 दिवस मला द्या बोलले, तर ती काय 8 दिवसाचे आम्ही 10 दिवस म्हणतो, पण 5 दिवसात त्यांनी कसं करायला पाहिजे तर त्यांनी केलं पाहिजे. ते काय करतात एकदा बघितलं पाहिजे आणि त्याच्यानंतर काय पवित्र असेल, आंदोलन असेल का, आंदोलनाची काय भूमिका असेल, गाव कुटुंब नाही तर मी स्वतःसुद्धा त्यांच्यासोबत राहणार आहे. आणि ही मी याच्या अगोदर मी बोललेलो की मी उपोषणाला बसणार, पण त्यावेळेस त्या आरोपी पकडल्याच्या नंतर तो निर्णय बदलला गेला. पण आता ह्या सुद्धा घटनेत त्याचे फास्ट ट्रॅकवर आज आत्तासुद्धा मला ताई बोलत होत्या, अश्विनी ताई आमच्या, की काय त्यांच्या कुटुंबाचे किती हाल असणार हो. आता त्यांना की आता मुलगीची परीक्षा चालू आहे, मुलीला परीक्षेला जावं वाटणार, ते आता इथं आहे, तिचा पेपर आहे, त्याला म्हणजे असं एवढं की ही माइंड आपल्या वडिलांच्या न्यायासाठी सगळं गाव झटतंय, कुटुंब बसतंय, मग ती मुलगी अभ्यास करीत थोडी बसणार, तो मुलगा लहान आहे, त्याच्या म्हणजे या सर्व कुटुंबाचे सुद्धा म्हणजे किती वाईट वेळ यांच्यावर आली, हे जगात कुणावर येऊ नये. आणि हीच जर वेळ आपल्याला थांबवायची असेल तर त्यांना न्याय पाहिजे. न्याय देण्यासाठी मायबाप सरकारने थोडा वेळ काढावा. एक 5 मिनिट जर मुख्यमंत्र्यांनी काढले तर नक्की सगळा विषय संपेल. आणि त्यांना एक एक घटना सांगितल्यावर भरोसा काय, चौकशी कशाची करता, अगोदर गुन्हे दाखल करा आणि पुन्हा चौकशी करा. जर गुन्हाच दाखल नाही तर चौकशी काय म्हणतात नाही यांना एवढ्या एवढे असं काही आम्ही जी पहिल्या दिवशी जी गावानं मागणी केली, कुटुंबानं मागणी, त्याच्यात काय ॲड केलं आहे का? नाही. पहिल्या दिवशी म्हणलं जातं आहे की महाजन आणि पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करा, ही 4-5 जण जी त्यांना साथ द्यायला होते त्यांना सह आरोपी करा. मग यांना आता यांना वेगळा गुन्हा दाखल करून यांच्यावर मोकोका लावायचं, ठीक आहे, आम्ही मला मान्य नका त्याचे सह आरोपी करू, पण मोकोका लावा. मग हे जर केलं तर कुटुंब कशाला म्हणेल, ठीक आहे ना. मग त्याच्यानंतर जी आमची एकच मागणी असेल, फास्ट टॅग कोर्टात चालवा, फास्ट टॅग कोर्टात चालवा. फास्ट टॅग कोर्टात घेणं आणि ह्या जर विशेष करून दिले 5 यांनी तर कशाला आम्ही आंदोलन करू? मग ठीक आहे, न्याय तुम्हाला आम्हाला समजा आमचं म्हणणं जरी असेल कुटुंबाचं की 2 महिन्यात लावा, 2 महिन्यात फाशी द्या, तर ठीक आहे, 6 महिने चालेल, वर्ष चालेल, पण वर्षात तर होईल.
मग जर फास्ट ट्रॅकवर घेतलं, एवढ्या जर मागण्या आणि शासनाचा अधिकार आहे. आता उगाच काहीतरी म्हणून मी शासनात आहे म्हणून नाही, शासनात चांगलं केलं मी कौतुक बी नाही म्हणणार, कारण शासनाला करायचं आहे, मुख्यमंत्र्याला करायचं आहे, पण ओन्ली 5 मिनिट्स, फक्त 5 मिनिट आमच्या प्रकरणाला मुख्यमंत्र्यांनी द्यावं, होऊन जाईल. खूप खूप धन्यवाद.
उज्ज्वल निकमांची या प्रकरणाच्या अनुषंगाने नियुक्ती करण्यात आलेली आहे. मग आता असं वाटतं का की आता हा वळणावरती येईल सगळे काय प्रकार?
नाही, हा एक विषय वेगळा आहे. उज्ज्वल निकम हे शासनाकडून आज त्यांची ऑर्डर झालेली आहे. मला जे जे सांगायला असं वाटतं की गावकरी आणि कुटुंबाची पण मागणी होती, त्याच्यात सुरेश धस अण्णांची पण ती मागणी होती, त्याच्यानुसार ती कारवाई झालेली आहे. तर ठीक आहे, ओके, ती चांगले वकील आहेत, त्या पद्धतीने त्यांच्याकडून आता ते झाली त्यांची नियुक्ती, तर ठीक आहे, त्याच्यावर जे होईल तो विषय नंतर झाला. पण आम्ही आमचा वकील म्हणून आम्ही सतीश माने शिंदे यांची नियुक्ती करणार आहोत. म्हणजे आमच्या धनंजय देशमुखच्या वतीनं आम्ही त्याला, म्हणजे कुटुंबाच्या वतीनं आमचा वकील म्हणून त्यांची नियुक्ती आम्ही करणार. माझं त्यांचं बोलणं झालेलं आहे, 100% करणार.
बाप्पा, या प्रकरणामध्ये जे आहे ते मुख्यमंत्री सोबत आहेत असं त्यांनी आश्वासन पण दिलेलं आहे आणि त्यांचे म्हणजे त्या पक्षातले आपले आष्टीचे आमदार सुरेश धस हे त्यांचे निकटवर्ती असं आपण बोलताना बोललेले आहात. मग एवढे निकटवर्ती असताना मग एवढं आंदोलन का करावं लागतात? तुरंत कशा काय होत नाही?
मग तेच आमचं दुर्भाग्य असं मी त्यांच्यासमोरच बोललो ना तुम्हाला की बा आमचं मग तुम्ही जर एवढे निकटवरती एवढे लाडके आहात तर मग आम्हाला करून द्या ना लवकर. मग आमची पण मला वाटलं तर आम्हाला नाही कुठं तुमच्या मुख्यमंत्र्यांकडे यायचं असलं, मी त्यांना बोललेलो. मग आता ते करतील प्रयत्न त्यांच्याकडे. आता आपण जसं मी बघा, मुख्यमंत्री महोदय शासन म्हणून त्यांचं काम आहे, प्रशासन म्हणून जे SP आहेत, मला SPने जो दिला आहे शब्द त्याच्याप्रमाणे कारवाई होईल अशी अपेक्षा मी एक 8 दिवस करतोय. त्याच्यानंतर आम्हाला कशा कुठल्या पद्धतीनं दिशा काय घ्यायची आणि आंदोलन काय घ्यायचं हे बघू. मग आमचं पण अधिवेशन 10 तारखेला चालू होतं आहे. त्याच्यानंतर आमचा पवित्रा काय असेल, माझा आणि माझे सहकारी लोकसभेतले आम्ही मिळून काय करायचं ते आम्ही 100% त्याच्यावर पवित्रा आम्ही 100% म्हणजे अध्यक्षाच्या चेंबरलाच जाऊन बसू, पण आमच्या याच्यावर कारवाई करू. ओके.
अशा पद्धतीने जे आहे ते आता सध्याला दोन वेगवेगळे मतं जे आहेत ते समोर दिसून येत आहेत. भलेही उज्ज्वल निकमांची या ठिकाणी नियुक्ती जरी केली असली तरी या ठिकाणी खासदार बजरंग सोनवणे यांनी एक वेगळे वकील जे आहेत ते त्या ठिकाणी समोर येण्यात म्हणजे दाखल करावे या ठिकाणी आणि त्यांनी ती केस लढावी अशी त्यांची मागणी आहे.
बघा, ही घटना बीड जिल्ह्यासाठी दुर्दैवी आहे. ही घटना केज तालुक्यातील मसाजोग गावची एका गावापुरती मर्यादित नाही, ती सबंध जिल्ह्याचा हा प्रश्न आहे. किंवा या जिल्ह्यामध्ये जे गुंडगिरी, दादागिरी ही जी प्रकार आहेत, ज्याच्यानुसार यांची जी वृत्ती आहे तीच वाईट आहे, ती संपविण्याच्यासाठी यांची प्रवृत्ती जी वाईट प्रवृत्ती आहे ती संपविण्यासाठीच आंदोलन हे आहे.
मात्र त्या पद्धतीने पाऊल उचलतील. आता सध्याला जे आहे ते ग्रामस्थाच्या वतीने या ठिकाणी आणि सगळ्यांच्या सहकार्याने जे आहे त्या ठिकाणी प्रशासनाने शब्द दिल्या या कारणामुळे सध्याचं जे अन्नत्याग आंदोलन होतं ते स्थगित करण्यात आलेलं आहे आणि अवघ्या 10 दिवसामध्ये जर प्रशासनाने यावरती ठोस कारवाई नाही केली तर पुढचं पाऊल उचललं जाईल असं देखील खासदार बजरंग सोनवणे यांनी म्हटलेलं आहे.
आणि या आंदोलनात आम्हाला सर्वांनाही राहून जे काम आम्ही करतोय त्याच्यामध्ये आम्हाला एक मागणी फक्त आताशी मान्य झाली. मी मुख्यमंत्री महोदयाला सुद्धा म्हणतो की याला वेळ का लागतो?
कॅमेरा पर्सन संजीव रायसह सुकेश नाईकवाडे, Shreshth Maharashtra, बीड.
आमच्या मागण्या ज्या पहिल्या दिवशी ज्या मागण्या त्याच मागण्या आहेत.